नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचा आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. मित्रांनो, सध्या कांद्याने केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोघांच्याही मनात धडकीही भरवली आहे. मित्रांनो, सध्या कांद्याच्या वाढत्या दराने केंद्र सरकार चिंतेत आहे, तर केंद्र सरकार कांद्यावर निर्यात बंदी पुन्हा करेल का या प्रश्नाने राज्य सरकार चिंतेत आहे. मित्रांनो, नेमका विषय काय, बातमी काय हे पूर्ण जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनल आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सब नक्की मित्रांनो सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, मुंबई येथे चनुकानंद सभागृहात महायुतीच्या महायुतीची मित्रांनो बैठक ही पार पडली आणि या बैठकीत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यासोबतच उपमुख्यमंत्री अजित पवार हे उपस्थित होते आणि तसेच केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल हे हे देखील या बैठकीत मित्रांनो हजर होते. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार हे मित्रांनो कांद्याच्या प्रश्नावर पियुष गोयल यांच्याशी बोलले आणि त्यांनी त्यांना सांगितलं की पुन्हा कृपया कांद्यावर निर्यात बंदी ही लावू नका, कारण येणाऱ्या आगामी काळात महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक आहेत आणि या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जर तुम्ही पुन्हा कांद्यावर निर्यात बंदी किंवा आणखी काही कांदा दर पाडण्याचे जर तुम्ही काही योजना आणली किंवा काही काम केले तर याचा मोठा फटका हा महायुतीला आगामी विधानसभा निवडणुकीत बसण्याची शक्यता आहे. कारण मित्रांनो, सरकारने आठ डिसेंबर दोन हजार तेवीसला कांदा निर्यात बंदी केली. ती निर्यात बंदी मित्रांनो फेब्रुवारी महिन्यात उठवली, नंतर मित्रांनो दोन दिवसांनी परत लावली. एकतीस मार्चलाही कांदा निर्यात बंदी उठणार होती, मात्र तिला मुदतवाढ दिली आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावरती उठवली. मात्र याचा कुठलाच फायदा हा भारतीय जनता पार्टीला झाला नाही. कांदा निर्यात बंदीने असंतो असंतुष्ट असलेल्या शेतकऱ्यांनी मित्रांनो सत्ताधारी पक्षाला धडा शिकवला आणि याचा मोठा मोठं नुकसान भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्रात झालं. मित्रांनो, याची जाणीव सध्या अजित पवार यांनाही आहे, देवेंद्र फडणवीस यांनाही आहे आणि एकनाथ शिंदे यांनाही आहे. म्हणून सध्या राज्य सरकार हे केंद्र सरकारला विनंती करत आहे की कृपया कांदा निर्यात बंदीसारखा निर्णय येणाऱ्या आगामी दोन ते तीन महिन्यात तुम्ही घेऊ नका. आता मित्रांनो, याच्यावर केंद्र सरकारचं मत काय आहे, केंद्र सरकार यापुढे काय निर्णय घेते, केंद्र सरकार खरंच कांदा दर नियंत्रित करण्यासाठी पुन्हा कांदा निर्यात बंदी करणार का, हे मित्रांनो आता आपल्याला येणाऱ्या काळात पाहावं लागणार आहे. मात्र याच्यावर तुमचं मत काय आहे, केंद्र सरकार खरंच कांदा निर्यात बंदी करेल का की राज्य शासनाचं म्हणणं ऐकून कांदा कांदा दरावर नियंत्रण करण्याचा कोणताही प्रयत्न करणार नाही. हे तुम्ही मित्रांनो आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.